shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात अमावस्या तिथीचे वेगळे महत्त्व आहे. अशात उद्या म्हणजे 8 एप्रिल 2024 रोजी अमावस्या तिथी आहे. ही तिथी सोमवारी आल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावस्येला भगवान शिवांची पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. यासह या दिवशी काही उपाय सेवा देखील केल्या जातात. या दिवशी केलेल्या उपायांमुळे कालसर्पसह पितृदोषसुद्धा दूर होऊ शकतो. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आईने मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून ओवाळून टाकल्यामुळे मुलांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडथळे, अडचणी, त्यांना असलेले दोष संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्यांची प्रगती होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. हे दोन्हीही उपाय तुम्ही करावेत असं नाही, जो उपाय तुम्हाला जमेल तो तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक तिथीला खास महत्त्व आहे. आपल्याकडे पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला पूजापाठ करण्याची वेगळी पद्धत आहे. पृथ्वीवरून रात्री चंद्र दिसला नाही तर त्या तिथीला अमावस्या असं म्हणतात. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व असून प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते. अमावस्येच्या दिवशी स्नान, दान आणि उपासनेचे विशेष लाभ होतात. तर उद्या म्हणजेच 8 एप्रिल रोजी आलेली ही सोमवती अमावस्या ही या वर्षातील शेवटची अमावस्या आहे आणि दुसऱ्या दिवशी चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते. त्यामुळे नवीन वर्षाच्या आधीच आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, संकट, विघ्न, बाधा, आपल्याला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी काही उपाय घरामध्ये करावेत. तर काय काय उपाय करायचे आहेत यावरचा डिटेल व्हिडिओ मी नुकताच शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. पण आता या व्हिडिओमध्ये प्रत्येक आईने मुलांवरून जी वस्तू ओवाळून टाकायची आहे तर ती का टाकायची आहे? तर पहा, सगळ्यात पहिली गोष्ट, कुंडलीमध्ये जर तुमच्या पितृदोष असेल तर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. पितृदोष जो आहे तो प्रत्येकाला असतो आणि त्यामुळे आपण खूप कष्ट करून मेहनत करूनही आपल्याला बऱ्याचदा नशिबाची साथ मिळत नाही आणि घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, घरामध्ये वादविवाद, भांडणं होतात, सगळं काही घरामध्ये सुरळीत असतं तरी देखील कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद असतात. तर ही जी काही कारणं आहेत ती पितृदोषाची लक्षणं असू शकतात. त्यामुळे पितृदोष निवारणासाठी अमावस्या तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते. मोठ्या मोठ्या ज्या सेवा केल्या जातात, ज्यामध्ये नारायण नागबळी असेल किंवा इतर काही सेवा सांगितल्या जातात ज्यामुळे तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते, पण त्या सेवा करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे काही उपाय करून देखील तुम्हाला असलेले पितृदोष तुम्ही हळूहळू तुमच्या आयुष्यामधून नष्ट करू शकता.
तर बघा, मुलं जर घरामध्ये ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील किंवा मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर त्यांना कुठे ना कुठेतरी काहीतरी दोष आहेत. मग त्यांना झालेले नजर दोष असतील किंवा त्यांना असलेले पितृदोषसुद्धा असू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष आहेत, त्यामुळे सुद्धा मुलं असं वागायला लागतात. तर जेही दोष किंवा नकारात्मकता मुलांच्या भोवती आहे ती संपूर्णपणे नष्ट होते असा हा प्रभावी उपाय आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तर देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप वगैरे लावून घ्यायचं, तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करायचा. कोणतीही सेवा करत असताना ती अग्नीच्या साक्षीने करावी म्हणून दिवा वगैरे आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत करता येणार आहे. बघा, बऱ्याच जणांची मुलं जी आहेत ती बाहेर क्लासला जातात, ट्युशनला जातात. आता सोमवार असल्यामुळे त्यांचे क्लासेस वगैरे असतील तर मुलांना घरी येईपर्यंत उशीर होतो, त्यामुळे रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तुमची एक मुलं असतील, दोन मुलं असतील, तुमच्या मुली असतील, तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर अशा वेळेस काय करावं हे देखील मी पुढे शेअर करेलच. हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपले शाळेत जाणारे मुलं किंवा अगदी नोकरी व्यवसाय करणारी मुलं असतील तर त्यांच्यासाठी देखील करता येणार आहे. पण अगदी तान्हं बाळ असेल किंवा अगदी 1 वर्षाचं बाळ असेल तर त्या मुलासाठी हा उपाय करू नका. त्या बाळावरून आईने तिचा पदर जरी उतरून टाकला तरी पुरेसा असतो, त्यामुळे मोठ्या मुलांसाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुमच्या देव्हाऱ्यासमोर बसून तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जिथे कुठे हॉलमध्ये वगैरे जागा असेल तिथे मुलांना एखाद्या आसनावरती किंवा पाटावरती बसवायचं आहे. आता हा पहिला उपाय करण्यासाठी काही वस्तू आपल्याला लागणार आहेत, ज्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे खडीमीठ घ्यायचं आहे. 2 ते 3 तुम्हाला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत देठ असलेल्या, आणि यासोबतच तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर पिवळी मोहरी असेल तर चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची. पिवळी मोहरी नसेल तर आपण जी स्वयंपाकघरामध्ये काळी मोहरी वापरतो ती घेतली तरीही चालेल, पण पिवळी मोहरी जास्त प्रभावी असते, त्यामुळे थोडीशी पिवळी मोहरी तुम्ही घरी ठेवत जा. आता त्यानंतर यासोबतच आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे, ते म्हणजे आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळे तिळाला खूप महत्त्व आहे. या दिवशी काळे तीळ दान करावेत, यामुळे तुमचे पितृदोष दूर होऊ शकतात. त्यामुळे चिमूटभर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. तर ह्या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत किंवा तुम्ही एखादी स्टीलची प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये ह्या सर्व वस्तू ठेवा. आता मुलाचं तोंड दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने मुलाला पाटावरती बसवायचं आहे आणि त्यानंतर मुलावरून ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या 7-7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेत असताना कोणाशीही बोलायचं नाही. तुम्ही उतरून घेत असताना घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ह्या सर्व वस्तू मुलांवरून उतरून घ्यायच्या आहेत. अगदी डोक्यापासून ते पायापासून असं गोलाकार आकारामध्ये ह्या सर्व वस्तू उतरत असताना दृष्टमिष्ट भूताखेताची, आल्या गेल्याची, आईबाबांची, सर्वांची नजर चुलीत जाऊ दे असा मंत्र म्हणत ही दृष्ट काढायची आहे. आणि जर तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर ह्या सर्व वस्तू परत वापरायच्या का तर नाही. पहिल्या मुलावरून तुम्ही ह्या सर्व वस्तू उतरून घेतल्यानंतर त्या एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि दुसऱ्या मुलाला बसवायचं. अशाच प्रकारे 7 वेळा ह्या सर्व वस्तू उतरून घ्यायच्या, हाच मंत्र बोलायचा. त्यानंतर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला एखादं छोटंसं भांडं घ्या, त्यामध्ये तुम्ही गाईच्या गौरी असतील तर त्या घेऊ शकता. त्यावरती भीमसेनी कापराच्या वड्या ठेवा. गाईची गौरी नसेल तर भीमसेनी कापराच्या वड्या किंवा साध्या कापराच्या वड्या प्रज्वलित करा. त्यावरती गाईचं तूप टाका. तूप नसेल तरीही चालेल, पण तुपामुळे बऱ्याच वेळ भीमसेनी कापूर प्रज्वलित राहतो आणि त्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. बघा, घराची बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये हा उपाय करा, म्हणजे धूर जो आहे तो घराबाहेर निघून जाईल. आणि अगदी जागा नसेल तर स्वयंपाकघरामध्ये हा उपाय केला तरीही चालेल. संपूर्ण वस्तू जळून गेल्यानंतर जी राख त्यामध्ये तयार होईल ती जी आहे ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे हा एक उपाय करायचा. आता दुसऱ्या उपायामध्ये आपल्याला केंद्रातील अतिशय प्रभावी उपाय किंवा तोडगा तुम्ही म्हणू शकता. हा अत्यंत प्रभावशाली आहे. प्रत्येक अमावस्या तिथीला करून बघा, खूप तुम्हाला घरामध्ये फरक जाणवतो. पण ही सोमवती अमावस्या आल्याने या अमावस्येला तुम्ही हा उपाय केला, तुम्हाला याचे शुभ परिणाम घरामध्ये जाणवतील. या नारळाचा उतारा तुम्ही तुमच्या घरावरून सुद्धा करू शकता. आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीचा आजारपण दूर व्हावं यासाठी देखील हा उतारा करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणावरून तुम्हाला हा नारळाचा उतारा करता येणार आहे. तर या उपायासाठी तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. एकच नारळ सगळ्यावरून उतरायचं का, तर नाही. तुम्ही घरावरून उतरून टाकत असाल तर नारळ वेगळं लागणार आहे. आजारी व्यक्तीसाठी किंवा तुमच्या मुलांवरून उतरून टाकायचं असेल तर त्यासाठी वेगळं नारळ लागणार आहे. आता सेम संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसून करायचा आहे. तर हे जे नारळ आहे एका तामणामध्ये ठेवायचं, नारळाचा शेंडा देवाकडे करायचा आणि यासोबतच या तुम्हाला शेंदूर लागणार आहे. कोरडा शेंदूर घ्यायचा, शेंदुराला ओलं करायचं नाही, कोरडा शेंदूर घ्यायचा आणि शेंदुराने तुम्हाला नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ काढल्यानंतर तो नारळ तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्या मुलावरून हा नारळ जो आहे तो 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. 7 वेळा घ्या, 11 वेळा घ्या. उतरून घेत असताना shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून असं गोलाकार आकारामध्ये हा नारळाचा उतारा करत असताना कोणाशीही बोलायचं नाही. त्यानंतर हे नारळ जे आहे ते घराबाहेर जायचं आणि एखाद्या डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. डस्टबिन नसेल तर एखाद्या झाडाखाली टाकायचं, पण अशा ठिकाणी टाका जिथून ते कोणाच्या पायाकडून ओलांडल्या जाणार नाही. आपण केलेल्या उपायामुळे इतरांना इजा नको. आणि घरी परत येत असताना मागे वळून बघायचं नाही. आणि हा उपाय करण्यापूर्वीच घराबाहेर एक बकेट भरून पाणी ठेवायचं. घरात येण्याआधी हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्याला देवघरात जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. तर असा हा उपाय उद्या आलेल्या सोमवती अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी करायचा आहे. बघा, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 2 उपाय शेअर केलेले आहेत. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत त्यांनी हा उतारा कसा करावा. तर मुलाचा फोटो वगैरे असेल किंवा ऑनलाईन मोबाईलवरती मुलं येत असतील तर तुम्ही मुलांवरून हा उतारा करून घेऊ शकता. आता बाहेरगावी मुलं राहत असतील तर पर्यायच नसतो. मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता किंवा मुलांचा फोटो वगैरे असेल तर फोटोवरून या दोन्हीपैकी एक उतारा तुम्ही करू शकता. मुलांना जेही नजरदोष झालेले असतील, ज्यामुळे त्यांची प्रगती कुठेतरी थांबलेली असेल किंवा ते सतत चिडचिड रागराग करत असतील, तर जेही दोष किंवा अडचणी त्यांच्या मार्गामध्ये येत आहेत त्या सर्वपणे नष्ट होतील. असाच उपाय तुम्ही तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी नारळाचा उतारा करून तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणचे दोष, जे काही अडचणी तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी येत आहेत त्या घालवण्यासाठी हा उपाय करू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.